नमस्कार, मी चिंतामणी सहस्त्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जवळजवळ पाचशे साठ नवीन कर्मचाऱ्यांच्या पदाची भरती करायचं निर्णय झालेला आहे. त्याला शासनानं काही अटी आणि काही निकष ठरवून देऊन त्याला मंजुरी पण दिलेली आहे आणि या लिपिक आणि शिपाई अशा पदांच्या भरतीसाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि त्या अतिशय वेगात सुरू झालेल्या आहेत. कसं त्याची भरती करायची वगैरे काय याची चर्चा सुरू झालेली आहे. आणि याच वेळेला यापूर्वीची जी भरती झालेली आहे, यापूर्वी म्हणजे साधारण एक चार वर्षापूर्वी जी जिल्हा बँकेमध्ये नोकर भरती झाली ती साधारण चारशे एकोणचाळीस चाळीस पदांची, त्या भरतीबद्दलच्या तक्रारींची चौकशी पूर्ण झालेली नाही. ती चौकशी तातडीनं करावी आणि बँकेच्या एकूण कारभाराची जी चौकशी सुरू झालेली आहे त्या चौकशीमध्ये त्या त्या त्यामध्ये हा नोकर भरतीचा पण एक मुद्दा समाविष्ट करावा. तसंच बँकेची कलम त्र्याऐंशी खाली चौकशी पूर्ण झाली असून आता कलम अठ्ठ्याऐंशी सहकार कायद्याच्या कलम अठ्ठ्याऐंशी खाली जी चौकशी होणार आहे आणि जबाबदारी निश्चित होणार आहे ते काम तातडीनं पूर्ण करावं अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे नेते सुनील फराटे यांनी पुन्हा एकदा शासनाकडे केलेली आहे. फराटे या विषयाचा सातत्यानं गेली अनेक वर्ष पाठपुरावा करतायत. त्यांच्याबरोबरच आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर हे सुद्धा या पूर्वीच्या नोकर भरतीच्या चौकशीसाठी जिल्हा बँकेच्या एकूण सगळ्या प्रकरणामधल्या चौकशीसाठी कलम अठ्ठ्याऐंशी खाली चौकशी व्हावी म्हणून आणि आता नवीन नोकर भरती करताना शासनानं अतिशय कठोर नियम आणि निकष लागू करावेत या मागणीसाठी सातत्यानं प्रयत्न करतायत. आता आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर ह्या दोघांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी कलम अठ्ठ्याऐंशी खालची चौकशी रेंगाळलेली आहे, थांबलेली आहे, ती तातडीनं सुरू करावी आणि त्यासाठी जी जबाबदारी निश्चित करायची आहे, तो घोटाळा किती झालेला आहे हे कलम त्र्याऐंशी खाली निश्चित केलेला आहे. एकूण किती भानगडी होत्या त्या सगळ्या पण त्या निश्चित केलेल्या आहेत. कलम त्र्याऐंशी खाली ज्या समितीनं, ज्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली ती सहकारी विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली ती त्यांनी ती ती सगळी निश्चित केलेली आहे. आता कलम अठ्ठ्याऐंशी खाली फक्त चौकशी करायची राहिलेली आहे आणि त्या कलम अठ्ठ्याऐंशी नुसार जबाबदारी निश्चित केली जाते त्या त्या व्यक्तीची, त्या त्या संचालकांची किंवा अन्य काही व्यवस्थापक मंडळातील कोण असतील त्यांच्या त्यांच्यावरची जबाबदारी निश्चित केली जाते, रक्कम निश्चित केली जाते आणि नंतर त्यांच्यावरती कदाचित अपात्रतेची सुद्धा कारवाई सहकार कायद्यानुसार होऊ शकते. ते नंतर पुन्हा कुठल्याही सं सहकारी संस्थेमध्ये काम करण्यासाठी संचालक म्हणून, पदाधिकारी म्हणून काम करण्यास अपात्र ठरवू शकतं शासन, एकदा चौकशी सगळी अठ्ठ्याऐंशी खाली पूर्ण झाल्यावरती, असं फराटे यांचं म्हणणं आहे. तर ती तातडीनं पहिल्यांदा पू चौकशी पूर्ण करा. तसंच यापूर्वी जी नोकर भरती झाली ती चार वर्षापूर्वी, त्याबद्दल प्रचंड तक्रारी झाल्या त्या. एक तर त्या नोकर भरतीबद्दल सगळा पूर्णपणे परवानग्या ज्या आवश्यक असतात त्या सहकार निबंधकांकडून त्यावेळेला घेतल्या गेलेल्या नव्हत्या. दोन म्हणजे नोकर भरतीचा जो सगळा तपशील आहे, कुणाची कशी निवड केली, कोणत्या निकषावर केली, कोणत्या गुणवत्तेवर केली, कोण कोण उमेदवार कसे निवडलेले आहेत, या सगळ्याची जी ता तपशिलानं माहिती तातडीने देणं आवश्यक असतं शासनाला, ती दिलेली नाही, ही अतिशय गंभीर बाब आहे असं फराटे यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर ज्या संस्थेशी हा करार केला होता, पुण्यातल्या एका नामवंत सहकारी संस्थेचं व्यवस्थापन करणाऱ्या एका संस्थेबरोबर बँकेनं पहिल्यांदा एम ओ यू म्हणजे करार केलेला होता, परंतु तो ऐन वेळेला रद्द केला आणि विदर्भातल्या एका फारशा माहिती नसलेल्या अशा संस्थेबरोबर नव्यानं करार करून ही नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्यात आली. त्याचबरोबर या कलम अठ्ठ्याऐंशी खाली एकदा आता सहकार मंत्र्यांनी ते अपील फेटाळलेलं आहे पूर्वीच्या संचालक मंडळाचं. असं असताना कलम अठ्ठ्याऐंशी खाली चौकशी करण्यासाठी जे अधिकारी नियुक्त केलेले होते सहकार खात्यातले, त्यांच्यामध्ये सुद्धा बदल करण्यात आला आहे असं फराटे यांचं म्हणणं आहे आणि हा तात हा बदल तातडीनं रद्द करावा आणि पूर्वी ज्या अधिकारी चौकशी करणार होत्या कोल्हापूरच्या सहकार विभागातल्या त्यांच्याकडेच ही चौकशी पुन्हा सोपवावी, त्या कसून चौकशी करतील असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता एकूण ह्या सगळ्या प्रकरणाला आता खूपच वेगळं वळण लागेल असं दिसतंय. सांगली जिल्हा सहकारी बँकेतली जी नवीन नोकर भरती आहे <coughs> जी साधारण पाचशे एकोणसाठ पाचशे अठ्ठावन्न पदांची होणार आहे, त्याबद्दल सुद्धा अनेक तक्रारी आता सुरू झालेल्या आहेत. खुद्द सदाभाऊ खोत आमदार यांनी जाहीरपणे या संदर्भामध्ये फार मोठा घोटाळा होण्याची शक्यता आहे अशी भीती व्यक्त केलेली आहे आणि त्याबद्दल त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पण तक्रार केलेली आहे. <clears throat> त्यामुळं ह्या दिवाळीच्या मुहूर्तावर जी भरती करायची एकूण लगबग सुरू आहे, सगळी तयारी सुरू आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या एकूण पातळीवरती, काही संचालकांच्याकडे या संदर्भातली काही विशेष जबाबदाऱ्या पण सोपवण्यात आलेल्या आहेत असं समजतं. या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा शासनाकडून काही हस्तक्षेप होतो का <clears throat> याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सुनील फराटे यांनी या संदर्भात सातत्यानं हा प्र हे प्रकरण लावून धरलेलं आहे. तसंच आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्याकडे या संदर्भात तक्रार केलेली आहे. सुनील फराटे आणि या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बँकेला ही नोकर भरती करताना पूर्णपणे मोकळा हात देऊ नये, कारण गेल्या वेळचा अनुभव काय आहे हे तो वादग्रस्त झालेली आहे नोकर भरती, त्याच्याबद्दल अनेक तक्रारी झाल्या, त्याच्यासाठी चौकशी समिती नेमलेली होती, परंतु त्या चौकशी समितीसमोर सगळी कागदपत्र सगळी माहिती आलेली नाही आणि ती चौकशी तशीच गुंडाळली गेलेली आहे. तर ती चौकशी पुन्हा एकदा लागू करावी, सुरू करावी आणि जी एकूणच जिल्हा बँकेची सगळी कलम त्र्याऐंशी खाली आणि कलम अठ्ठ्याऐंशी खाली जी चौकशी झा त्र्याऐंशी झाली आणि अठ्ठ्याऐंशी खाली होणार आहे यामध्ये त्या नोकर भरतीचा प्रकरणाचा पण समावेश करावा अशी त्यांची मागणी आहे. ती सग ही सगळी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत नवीन नोकर भरतीला अजिबात परवानगी देऊ नये.
मुळात अशी परवानगी देतानाच त्याच्यामध्ये ह्या स्पष्ट अटी घालायला पाहिजे होत्या की टी सी एस सारखी जी त्रयस्थ संस्था आहे, जी निपक्षपातीपणानं कर्मचाऱ्यांची गुणवत्तेनुसार परीक्षा घेऊन निवड करेल, किंवा अन्य काही संस्था आहेत की ज्या राष्ट्रीयकृत बँकांच्या <clears throat> नोकर भरतीसाठी त्यांची मदत घेतली जाते, अशा संस्थांची जिल्हा मध्यवर्ती बँकेनं तातडीनं मदत घ्यावी <clears throat> असं सरकारनं त्यांना सुचवावं. सुचवावं नव्हे तर सरकारनं त्यांच्यावर बंधनकारक करावं अशी मागणी फराटे यांनी केलेली आहे. त्यामुळं पाहूया आता नेमकं काय होतंय ते. पुन्हा एकदा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरतीचा वाद पुढं आलेला आहे. एकीकडं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मध्यंतरी जो जोरदार वाद झाला, मेळावे प्रतिमेळावे झाले, मोर्चा प्रतिमोर्चावरी झाला, एकमेकावर आरोप प्रत्यारोप भरपूर झाले. त्या पार्श्वभूमीवर ही पुन्हा दुसरी जिल्हा मध्यवर्ती बँकेतली जी नोकर भरती आहे तिचं काय होणार याकडं आता सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलेलं आहे. प्रत्यक्षात जिल्हा बँकेकडून कोणतीही अधिकृतपणे आतापर्यंत कुठलीही घोषणा केलेली नाही, कुठल्याही नोकर भरतीबद्दल काही सांगितलं गेलेलं नाही. परंतु ज्यांनी त्या स संदर्भात तक्रारी केल्या आहेत त्यांनीच ही माहिती मोठ्या प्रमाणावरती लोकांच्या समोर आणलेली आहे. सगळ्या लोकांच्या समोर आणून सगळ्यांच्या समोर त्याची माहिती उघड केलेली आहे. पाहूया आता नेमकं काय होतं ते. पुन्हा एकदा ही जिल्हा मध्यवर्ती बँकेची नोकर भरती सुरळीतपणे पार पडती का? शासनाकडून काही निकष पुन्हा लागू केले जातात का? मुळात कलम अठ्ठ्याऐंशी खाली जे सहकार कायद्याची चौकशी प्रलंबित आहे ती तातडीनं पुन्हा सुरू होतीये का? आणि त्यानुसार नंतर ही सगळी भरती होतीये का? हे सगळेच प्रश्न आज अनुत्तरित आहेत. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण अधिकाधिक अशा वेगवेगळ्या स्वरूपाचं राजकीय आणि एकूण सगळं सामाजिक किंवा विषयाचं राज विश्लेषण, समतोल विश्लेषण ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी जरूर राग चिंतामणी सहस्त्रबुद्धे रागरंग डॉट कॉम ही यूट्यूब वाहिनी आपण सबस्क्राईब करा. नमस्कार.